MH52 News.
अतिवृष्टी अनुदानातून कर्जवसुली थांबवा, तहसीलदारांचा सर्व बँकांना इशारा. चाळीसगाव, दि. 5 नोव्हेंबर 2025. चाळीसगाव तहसील कार्यालयाच्या महसूल शाखेकडून सर्व राष्ट्रीयकृत व सहकारी बँकांना अतिवृष्टी अनुदान 2025 अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेल्या अनुदान रकमेतून कर्जवसुली न करण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. तहसीलदार प्रशांत पाटील यांनी जारी केलेल्या आदेशात म्हटले आहे की, शासन निर्णय क्रमांक CLS 2025 प्र. क्र. 235 सहस्त्रांश भाग 13 ते 15 व CLS 2025 प्र. क्र. 393 सहस्त्रांश म 3 अन्वये शेतकऱ्यांना सप्टेंबर 2025 मधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत अनुदान वितरित करण्यात येत आहे. मात्र काही बँकांनी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेल्या अनुदान रकमेतून कोणतीही पूर्वसूचना न देता थकीत कर्जाची कपात केल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून माननीय आमदार श्री मंगेश चव्हाण यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. यावर आमदार चव्हाण यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे तीव्र नाराजी व्यक्त करत कारवाईची मागणी केली होती. तहसीलदारांनी या तक्रारींची दखल घेत बँकांना स्पष्ट इशारा दिला आहे की, पेक्षा जास्त शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे अनुदानातून कोणतीही कर्जवसुली करू नये. जर शेतकऱ्यांमध्ये या कारणास्तव रोष निर्माण झाला, तर त्यास संबंधित बँक जबाबदार राहील.